ती दररोज पोस्ट ऑफिसला जायची. त्या जुन्या खिडकीतून डोकवायची आणि विचारायची, माझं पत्र आलं का आज? सगळ्यांना ती वेडी वाटायची, पण कोणीच जाणलं नाही ती कोणाची वाट पाहत होती. गावाच्या टोकावरचं छोटंसं पोस्ट ऑफिस. भिंतीवर जुनी घड्याळ, कोपऱ्यात धुळलेली पत्रं आणि त्या दरवाजातून रोज येणारी एकच व्यक्ती, सिया. ती नेहमी तोच गुलाबी स्कार्फ, तोच शांत चेहरा. पोस्टमॅन हसून विचारतो, आजही आलं नाही बाई तुझं पत्र? ती हलकं हसते, काही हरकत नाही, कधीतरी येईलच. बाहेर पाऊस आणि तिच्या डोळ्यात ओलसर प्रकाश. काही वर्षापूर्वी कॉलेजचा तो दिवस. आकाश राखाडी, पाऊस रिमझिम आणि मैदानाच्या कोपऱ्यात सिया आणि आर्यन दोघेही एका झाडाखाली थांबलेले. सिया केस सावरते. पावसाचे थेंब तिच्या गालावरून हळूच घसरतात. आर्यन तिच्याकडे पाहतो, हसत म्हणतो, तू किती वेळा सांगितलं मला पावसात भिजू नको, पण मला आवडतं, कारण असं भिजल्यावर सगळं चांगलं वाटतं. सिया हलकं हसते, तुला चांगलं वाटतं ना? ठीक आहे, मग मला वचन दे. आर्यन तिचा हात धरतो. मी दूर गेलो तरी तुझं पत्र रोज लिहीन आणि माझं प्रत्येक वाक्य तुझ्यासाठी असेल. ती म्हणते, आणि मी रोज वाट पाहीन. कदाचित पत्र नसेल, पण त्या हवेत तुझं नाव ऐकेन. त्या क्षणी दोघेही पावसात भिजत उभे. ना छत्री ना घाई, फक्त दोन हृदय, एक वचन आणि हजार थेंब साक्षीला. सायरन आवाज फेड होतो. पावसातले थेंब अजून पडत आहेत. आर्यन अचानक अपघातामुळे बेहोश होतो. हॉस्पिटलमध्ये हलवला जातो. सिया घाबरते, हातात हात धरत त्याच्याकडे पाहत राहते. आर्यन, प्लीज उठ ना. पण त्याचं हास्य फक्त आठवणीपर्यंत मर्यादित राहतं. अगदी त्याच रात्री आर्यनला परदेशात पाठवलं जातं. सिया शांत उभी राहते. पाऊस तिच्यावरून गळत आहे. तेच गुलाबी स्कार्फ तिच्या हातात घट्ट धरलेला. ती त्याला हलकं हसते, पण डोळ्यात अश्रू ओघळतात. वचन दिलंस ना? आणि मी प्रतीक्षा करेन नेहमी तुझ्या पत्राची. गावात चर्चा चालली होती. काही लोक हसत म्हणत होते, ती अजून येते रोज, काही वर्ष झाली अजून वाट पाहते. कोणी हलकं डोकं हलवतं आणि म्हणतं, हो, म्हणते तिचं पत्र कधीतरी येईल. पण सियाच्या डोळ्यात फक्त आशा आणि निर्धार होते. ती पोस्ट ऑफिसच्या जुन्या दाराकडे हळू बघते, हातात वही घट्ट धरलेली. प्रेम कधी मरत नाही, फक्त वाट पाहायला शिकवते. पोस्टमॅन रमेश वृद्ध पण दयाळू मनाचा. तो देवाकडे प्रार्थना करायचा, सियाचं पत्र येऊ दे.
सियाची नजर आणि संयम त्याला आठवण करून देते स्वतःच्या आयुष्याच्या आठवणी. एका दिवशी सिया पोस्ट ऑफिसला येत नाही. रमेशच्या मनात पोकळी निर्माण होते. दुसऱ्या दिवशीही नाही, तिसऱ्या दिवशीही नाही. गुलाबी स्कार्फ पावसात पडलेला हलका हलतो. तीच जागा तिच्या आयुष्याचा शेवटचा श्वास बनली होती. सकाळी रमेश ढिगाऱ्यातून पिवळसर लिफाफा शोधतो. त्याच्यात लिहिलेलं असतं, टू सिया फ्रॉम आर्यन. रमेश थरथरतो, उघडत नाही, डोळ्यातून पाणी ओघळतं. काही दिवसांनी रमेश सियाच्या घराजवळ जातो. दरवाजा बंद. शेजारी सांगतात ती गेली आहे, पण स्मित हास्याने. रमेश थरथरून पत्र उघडतो. पत्रात लिहिलेलं असतं, सिया, मी परत येऊ शकलो नाही, पण माझा प्रत्येक श्वास तुझ्यासाठी होता. जर हे पत्र तुझ्यापर्यंत पोचलं, समज प्रेम कधीच संपत नाही. मी तुझ्यातच आहे. रमेश पत्र हातात धरून बसतो. बाहेर पाऊस सुरू होतो, जसा पहिला दिवस होता. पत्रावर थेंब पडतात, जणू आर्यन अजून तिथे आहे. पोस्ट ऑफिस बंद करताना रमेश पत्र जुन्या बॉक्समध्ये ठेवतो. त्याच्यावर लिहिलेलं असतं, थांबलेलं पत्र. कोणी विचारलं की हे पत्र कधी पोचेल, रमेश हसतो आणि म्हणतो, पोचलंय आधीच हृदयापर्यंत. कधीकधी पत्र खूप उशिरा पोचतात, पण प्रेमाचं पत्र त्याला वेळ नसतो. ते पोचतं जिथं शब्द संपतात आणि भावना जगतात. जर ही कथा आपल्या मनाला स्पर्शली असेल, एक क्षण डोळे मिटा आणि आठवा त्या व्यक्तीला ज्याचं नाव अजूनही आपल्या मनात आहे. Comment करा, प्रेम कधी संपत नाही, फक्त वाट पाहतं. Like करा, Share करा आणि Subscribe करा Prem Ek Katha, जिथे प्रत्येक भावना जिवंत होते. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसोबत. श्री स्वामी समर्थ.